म्हातारपणात आपल्या सून आणि मुलाकडून कधीही या गोष्टींची अपेक्षा ठेवू नका. म्हातारपण हा आपल्या जीवनाचा एक असा टप्पा असतो जिथे आपण मानसिक शांतता आणि समाधानासाठी आपल्या कुटुंबियांवर अवलंबून राहतो. पण या वयात सून मुलाकडून अतिशय जास्त अपेक्षा ठेवणे कधीकधी नात्यांमध्ये ताण निर्माण करू शकते. या वयात अधिक शांतता, आत्मनिर्भरता आणि समजूतदारपणाने आयुष्य जगण्यासाठी खालील दिलेल्या गोष्टींचा विचार करणे महत्त्वाचे आहे. 1. पूर्ण वेळ तुमच्यासाठी देणं. आपल्या मुलांनी आणि सुनेने सतत आपल्या शेजारी राहावं, प्रत्येक वेळी आपल्या गरजा पूर्ण कराव्यात असं आपण गृहीत धरतो. परंतु आजच्या काळात प्रत्येक व्यक्ती खूप व्यस्त जीवन जगत आहे. त्यांचं ऑफिसचं काम, मुलांची शाळा, इतर जबाबदाऱ्या आणि स्वतःचं आयुष्य सांभाळण्यात त्यांना वेळ काढणं खूप अवघड होतं. त्यांना कधीकधी स्वतःसाठी देखील वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीत त्यांनी प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत असावं हे अपेक्षित ठेवणे योग्य नाही. याऐवजी आपण आपला वेळ आपल्या छंदामध्ये, स्वतःच्या कामामध्ये किंवा मित्रांमध्ये घालवण्याचा प्रयत्न केला तर आनंदी राहता येईल. तुमच्यासाठी त्यांनी वेळ काढावा हे त्यांना प्रेमाने सांगता येईल, पण त्यांचं कर्तव्य आहे असं समजून चिडचिड करणं योग्य नाही. त्यांच्या परिस्थितीचा आणि वेळेचा आदर केला तर नातं अधिक गोड बनेल.
2. तुमच्या विचारांसाठी पूर्णतः सहमती मिळणे.
म्हातारपणात आपल्याला असं वाटतं की आपण अनुभवसंपन्न आहोत आणि आपले विचार नेहमीच योग्य आहेत. त्यामुळे आपल्या मुलांनी आणि सुनांनी आपल्याला पूर्णतः ऐकून घ्यावं आणि आपल्या प्रत्येक मताला सहमती द्यावी असं वाटतं. परंतु पिढ्यानपिढ्यांमध्ये विचार करण्याच्या पद्धतीमध्ये आणि जीवनशैलीत मोठा बदल झालेला असतो. मुलं आणि सुना आजच्या काळात समस्यांना सामोरे जाण्यासाठी वेगळ्या प्रकारे विचार करतात. त्यांचा दृष्टिकोन त्यांच्या गरजा आणि त्यांच्या परिस्थिती यांवर आधारित असतो. यामुळे ते प्रत्येक वेळी तुमच्या विचारांशी सहमत राहतीलच असं नाही. त्यांना त्यांची मतं मांडू द्या आणि त्यांचा दृष्टिकोन समजून घ्या. संवाद हा नातेसंबंध टिकवण्यासाठी महत्त्वाचा असतो. आपल्या विचारांवर त्यांनी पूर्ण विश्वास ठेवावा ही अपेक्षा टाळून त्यांना स्वातंत्र्य दिल्यास नातं अधिक दृढ होईल. 3. सतत तुमची सेवा मिळेल ही अपेक्षा. कुटुंबातील सदस्यांकडून आपण प्रेम आणि काळजीची अपेक्षा करतो, पण सतत त्यांच्याकडून तुमची सेवा करण्याची अपेक्षा ठेवणं चुकीचं ठरू शकतं. मुलं आणि सुना स्वतःच्या आयुष्यात व्यस्त असतात. त्यांच्या स्वतःच्या जबाबदाऱ्या असतात ज्या ते प्रामाणिकपणे पार पाडत असतात.
तुम्हाला मदतीची गरज असेल तर ते तुमच्यासाठी नक्कीच वेळ देतील, पण ती त्यांची सततची जबाबदारी असल्यासारखं गृहीत धरणं योग्य नाही. त्यांच्या आयुष्यातील ताण कमी करण्यासाठी स्वतः स्वतःच्या गरजा पूर्ण करण्याची सवय लावून घ्या. यामुळे तुम्ही स्वावलंबी व्हाल आणि त्यांनाही तुमचं कौतुक वाटेल. जर त्यांनी तुमच्यासाठी वेळ काढला तर त्यांचा आदर करा आणि तुमचं समाधान त्यांना समजावून द्या. 4. तुमच्या सवयी पूर्णतः जुळवून घेणे. तुमच्या जीवनशैलीतील काही सवयी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतील, परंतु त्या सवयी मुलं आणि सुनांसाठी अनुकूल असतीलच असं नाही. उदाहरणार्थ, तुम्हाला विशिष्ट वेळेला जेवायला आवडत असेल किंवा तुमचं घर सांभाळण्याची एक विशिष्ट पद्धत असेल, पण त्यांना ते अशाच प्रकारे करावं लागेल असा हा आग्रह धरणं योग्य नाही. त्यांची स्वतःची एक वेगळी जीवनशैली आहे जी त्यांनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे तुमच्या सवयींवर आधारित त्यांना वागणं कठीण होऊ शकतं. त्यांनी तुमच्या सवयींशी पूर्ण जुळवून घ्यावं असा आग्रह न धरता त्यांची पद्धत समजून घेण्याचा प्रयत्न करा. दोघांमध्ये संवाद आणि समजूतदारपणा असेल तर नातेसंबंध अधिक चांगले होतील. 5. आर्थिक सहाय्य हमखास मिळेल ही अपेक्षा. तुमच्या मुलांनी आणि सुनेने तुम्हाला आर्थिकदृष्ट्या कायम मदत करावी अशी अपेक्षा ठेवणे चुकीचे ठरते. त्यांनी जर त्यांच्या कष्टातून पैसा मिळवला असेल तर तो त्यांच्या गरजांसाठी वापरणं साहजिकच आहे. ते तुमचं प्रेमाने समर्थन करतील, पण ते त्यांच्या जीवनशैलीनुसार आणि जबाबदाऱ्यांनुसार असेल. यासाठी तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करायला हवा. तुम्हाला आर्थिक मदतीची गरज असल्यास त्यांच्याशी प्रेमाने चर्चा करा, पण ही मदत हमखास मिळेल असं गृहीत धरून वागत राहिल्यास त्यामध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतो. 6. तुमच्यासाठी सर्व निर्णय घेणे. म्हातारपणात कधीकधी आपण प्रत्येक गोष्टीसाठी मुलांवर अवलंबून राहतो. तुम्हाला वाटतं की ते तुमच्यासाठी योग्य निर्णय घेतील, पण हा विचार तुमचं स्वातंत्र्य कमी करू शकतो. तुम्ही तुमचं आयुष्य अनुभवांवर आधारित गाजवलेलं असतं, त्यामुळे छोट्या मोठ्या निर्णयांमध्ये त्यांना तुमच्यावर अवलंबून राहण्याची सवय लागते. तुमचं आत्मभान वाढवण्यासाठी तुमचे निर्णय स्वतः घेण्याचा प्रयत्न करा. तुमचं मत त्यांच्यासाठी महत्त्वाचं असेल, पण त्यांना त्यांच्या निर्णयामध्येही मोकळीक द्या. 7. तुमच्या अपेक्षांनुसार वागणं. मुलं आणि सुना आपल्या अपेक्षांनुसार वागतील अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. प्रत्येक व्यक्तीचं स्वतःचं एक आयुष्य असतं. त्यांचं वागणं, निर्णय आणि जीवनशैली त्यांच्या गरजांनुसार ठरत असते. त्यांना त्यांचा मार्ग निवडण्याची मोकळीक दिली तरच ते तुमचा अधिक आदर करतील. त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधन घालण्याचा प्रयत्न केलात तर त्यांचं मन दुखावतं.
त्यांच्या आयुष्याचा सन्मान करा आणि तुमचं स्वतःचं आयुष्य आनंदाने जगा. म्हातारपण आनंदित आणि समाधानी राहण्यासाठी आपल्या अपेक्षा नियंत्रित ठेवा. सून आणि मुलावर पूर्णपणे अवलंबून न राहता स्वावलंबी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. यामुळे नाती अधिक गोड होतील आणि तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. मंडळी, तुमच्यासाठी नेहमीच नवनवीन प्रेरणादायी विचार मी घेऊन येत असते. तर या व्हिडिओमधले विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.